नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आज आपण कोकणाबाबत चर्चा करणार आहोत. गेले पंच्याहत्तर वर्ष कोकणाची जी उपेक्षा झालेली आहे त्याबाबत आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. मागील पंचेचा पंच्याहत्तर वर्षामध्ये राज्य शासनाने किंवा केंद्र शासनाने कोकणाची उपेक्षा केलेली आहे. कोकणाला असं खड्यासारखं उचलून बाजूला ठेवलेलं आहे. केंद्र शासन आणि राज्य शासन अशा अप्रतिम अशा सुंदर कोकणामध्ये, ज्याला नैसर्गिक संपदा मिळालेली आहे, अशा कोकणामध्ये विनाशकारी असे प्रोजेक्ट आणून कोकणाचा विनाश करण्याचं त्यांनी जे हातात घेतलेला आहे प्रकल्प, त्याच्याने कोकणाचा विनाश होणार आहे. कोकणाचं नैसर्गिक संपन्नता, कोकणाची शेती संपवण्याचा तो जो त्यांनी घाट घातलेला आहे त्याच्याने कोकणाचा विनाश होणार आहे. खरं म्हणजे कोकणामध्ये शेतीपूरक, निसर्गपूरक आणि कोकणाला जो समुद्रकिनारा लाभलेला आहे त्या अनुषंगाने त्या अनुषंगाने आपण जे मत्स्य व्यवसाय पूरक जर व्यवसाय कोकणामध्ये आणले तर कोकणाचा शेतकरी, कोकणाचा जो मच्छीमार आहे तो संपन्न होऊ शकतो. पण महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासन कोकणाचा विनाश करू इच्छिते, त्यामुळे तशा कोणत्याही प्रकारच्या च्या योजना ते कोकणामध्ये आणत नाही आहेत आणि कोकणाचा ते विनाश करत आहेत. त्याबाबत आज आपण चर्चा करणार आहोत. गेल्या अनेक वर्ष कोकणातील शेतकऱ्यांचे प्रतिकूल नैसर्गिक वातावरणामुळे मोठ्या मेहनतीने निर्माण केलेले शेतीपीक ऐन काढणीच्या वेळी नैसर्गिक आपत्ती, वादळ, वारे आणि पाऊस यामुळे मातीमोल होत आहे. सरकार आणि राजकारणी सर्व विषय शेतकऱ्यांच्या पदरात काहीच पडू देत नाहीत. कर्जमाफी, व्याजमाफी यासारख्या योजना बँका आणि सरकारच्या कागदावरून सरकारच्या पासबुकपर्यंत सरकतच नाहीत. शेतकरी मेला तरी चालेल, परंतु शेतकऱ्यांपेक्षा इथली उपद्रवी माकडे जगावी अशी इथल्या राजकारण्यांची व महाराष्ट्र शासनाची भूमिका आहे.
मात्र इथला शेतकरी माकडे हाकलून हाकलून मरतोय आणि त्यासाठी त्याला उत्पन्नाचे सुमारे पंच्याहत्तर टक्के भाग खर्च करावा लागतोय. याचं एसीत बसून राजकारभार चालवणाऱ्या नेत्यांना भान नाही. इथले पुढारी पुढील पदे मिळावीत म्हणून त्यांचेच पाय चाटताना दिसत आहेत. शेतकऱ्यांचे शेतीचे होणारे नुकसान टाळण्यासाठी सरकार विविध कंपन्यांना विमा काढण्याची परमिशन देते, परंतु विम्याचे हप्ते हे शेतकऱ्यांच्या डोक्याच्या वरून जातात. आणि एवढे करून जर समजा शेतकऱ्याने विम्याचे हप्ते भरून विमा काढला तर त्यांना नुकसान झाल्यावर कधीही विम्याची रक्कम वेळेवर मिळत नाही. सदर कंपन्यांचे एजंट शेतकऱ्यांकडे विमा काढण्यासाठी येताना गोड गोड बोलतात, परंतु ज्यावेळी नुकसान होते आणि भरपाई द्यायची वेळ येते त्यावेळी हात वर करतात. इथले स्थानिक पुढारी शेतकऱ्यांच्या प्रती गंभीर नाहीत आणि कधी शेतकरी आपल्या समस्या सांगायला गेला तर उडवाउडवीची उत्तरे देतात. या आणि या अनुषंगाने अशा सर्व अनेक गंभीर प्रश्नांवर चर्चा करून शेतकरी एकजूट निर्माण करून स्थानिक पुढारी आणि शासनाला धडा शिकवण्यासाठी सर्वपक्षीय, सर्व सामाजिक आणि स आणि शेतीविषयक कार्य करणाऱ्या सर्व संघटनांनी एकत्र येऊन एकजूट होण्याची गरज आहे आणि ह्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्याची गरज आहे. आज कोकणाला सगळ्यात जास्त नैसर्गिक संपत्ती ह्या देवाने, ह्या धरतीने दिलेली आहे, ह्या निसर्गाने दिलेली आहे. परंतु हे सगळे राजकारणी त्याला ओरबडून ओरबडून खात आहेत, त्याला ओरबडतात आहेत. नैसर्गिक संपत्ती दिलेल्या आणि एवढ्या चांगल्या अतिशय सुंदर अशा कोकणाला बर्बाद करण्यासाठी राजकारणी पुढे सरसावलेले आहे. ह्या राजकारण्यांना उत्तर इथल्या जनतेने द्यायला पाहिजे, कोकणी माणसाने द्यायला पाहिजे. कोकणी माणसाने एकजूट होऊन ह्या राजकारण्यांविरोधात, ह्या अन्यायाविरोधात आवाज उठवायला पाहिजे. आज कोकणातील मुंबई गोवा हायवे असेल, त्याची परिस्थिती बघा काय करून ठेवला आहे कोकणाचा, कोकणाचा वाटोळा करून ठेवला या राजकारण्यांनी. बघा आमचा कोकण किती स्वच्छ सुंदर असा आहे. इतक्या सुंदर कोकणाला यांनी फक्त कंपन्या आणि नैसर्गिक झोन बनवून बर्बाद करण्याचं कारस्थान चालवलेले आहे. पण आम्ही कोकणाला वाचवणार, आम्ही कोकणाला बर्बाद होऊन देणार नाही.